नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube channel मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
तर Finally तुम्ही बघितला स्लॅब ठोकल्याच्या नंतर आता स्लॅब बांधलेला आहे.
तर मित्रांनो, लोखंड आमचं बांधून झाले.
हा
फक्त थोडंच राहिलं आणि पाऊस राडा करायला.
कुठं राहिलंय तर दाखवतो. आणि पावसाने राडा केलाय. तर आता काय होतंय माहिती आहे का, आपल्याकडे मोठ्या गाड्या ती येतात ना, मिक्सर म्हणा, परत ती काय शिमिटाची गाडी, ती जरा इथं रस्ता जरा नाहीत बरोबर, आर आयसाठी विषय थांबलाय. तर कसा बांधलाय स्लॅब तुम्हाला दाखवतो. आणि थोड्याच वेळात आपली लाईट फिटिंग पण होणार आहे. वरची जी असते ना स्लॅबच्या आतमध्ये, ती आता यायला लागल्यात, तर तुम्हाला आपण स्लॅब दाखवतो. चला तर मित्रांनो, ही आहे बेडरूम.
ही आहे पप्पाची रूम.
आता साईड पट्ट्यानंतर काम झाल्यावर काढणार, साईड पट्टे मारायच्या राहिलेल्या त्या. तर आपण जी बांधकाम घेतलंय ते सगळं टू वे आहे मित्रांनो. टू वे म्हणजे तुम्हाला समजलं असेल, जे ठेकेदार असतील, मिस्त्री असतील, आणि ज्यांनी घर,
आणि ही आमची रूम, ती पप्पाची आणि ही आमची.
तर टू वे म्हणल्यावर सगळ्यांना माहितीच आहे, बांधणाऱ्यांना, ज्यांनी बांधलंय त्यांना. टू वे म्हणजे बघताय ना, असंच आता इथनं तुम्हाला दिसतंय का नाही काय माहित टू वे, पण टू वेच आहे आपलं सगळे. ह्या काही असं आहे. आता तुम्हाला कसं काय दिसणार नाही एवढं, हे सगळं तुम्हाला जाळी जाळीच दिसायला लागली. तर इथं बघा आपण एक डक्ट ठेवले, डक्ट. हे डक्ट कशाचं आहे, फ्युचरमध्ये जर समजा आपल्याला संडास बाथरूम हे वरच्या प्लॅनसाठी, फ्युचर प्लॅनसाठी केलेलं, पण लयच मोठं डक्ट ठेवण्यात आलंय. मला बी समजलं नाही, ठेवल्यावर कळलं काय झालंय. व्हिडिओचं लक्ष इकडे लक्ष, त्याच्यामुळे काय आता सांगावं तुम्हाला. तर ह्या बघा,
ते ठेवायला नव्हतं पाहिजे.
हां ठेवायचं ना, तुम्हाला वाटलं हे बघा एवढं संडासचं आहे का हे बॉक्स, एवढं ठेवतील डक्ट. बॉम्बाला हो का ही बी एवढं बी ठेवलंय, इकडं बी ठेवलंय.
मम्मी
आणि परत कसं उद्या मोठं झाली लेकरं, उद्या आपल्याला खेळायचं बिळायचं म्हणलं की ही चिवड्या बिवड्या त्याच्यात पडायचा. त्याच्यामुळं परत लक्षात आलं, पण एक इंजिनियरनं सजेशन दिले आपल्याला की ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये इटाचं खंगार भरायचं आणि ह्याच्यावरनं पीसीसी करून टाकायचे. तर आपण आता आपल्याकडे पीसीसी करायला आहे थोडंसं थोडंसं कुठून तर बघावं
हा, ती Audumbar Gaware करणार आहेत. <laughs>
मम्मी मी खाली चालली,
लागेल खंगार. तर ही आपली गॅलरी आहे, इकडली बाहेरची गॅलरी बघा.
कशी जाणार आहे?
आणि ही आहे आपण आता मी जी उभा आहे ती किचन आहे. तर ही बघा आहे आपला जिना. कुठं चालली बरे?
खाली चालली.
अरे पडची नीट नीट, हळू हळू धर त्याला, हा हळू, बार लागल,
तिला जायचंय आता टीव्ही बघायला.
जा जा हळू जा, खाली लक्ष दे. हा तर आपला तीन स्टेप मध्ये जिना आहे.
बघा, ही पहिला, ही दुसरा आणि ही तिसरा.
हा तर ही आपण आता उभा आहे ते किचनवर आहे. आणि बॅलर पण आणून ठेवला भावांनो, का तर अचानक इमर्जन्सी काय होतं, गेलोस पंधरा मिनिटं लाईट गेली पी सी सी टायमिंगला, पाणी वाहू वाहू मेलो मी पंधरा मिनिटं, आणि पाणी तर कचाकच उडवते ती.
दोन रुपये तिकडे चाल.
त्यामुळे कसं पाणी भरपूर लागतं, तयारीत राहावं लागतं. आणि जा जा मामीकडे चालली ना, जा. आणि हे बघा, हे आपला आहे हॉल. हॉलला पण टू वे आहे, सगळीकडे आपलं टू वे जाळी आहे. आणि इकडं बघा गॅलरीला ह्याला पण असं मस्तपैकी बाराचे रॉड टाकलेत बाल्कनीला बी. ही सॉरी पोर्चच्या पुढचं काय असतं गॅलरी ना, बाल्कनी, हे आहे बाल्कनी. आणि तर आपल्याला थोडासा बांधायचा राहिलाय. हे बघा ही एवढंच राहिलाय गाळा. गाळा म्हणजे पोर्च आहे, सॉरी नाही पोर्च नाही, गॅलरी आहे. हा जा जा जा. ते असा आपला कच्चा रस्ता असल्यामुळे जरा गाड्या येण्याचं चान्सेस आहे. पाऊस थोडा उघडलाय सकाळच्याला, सकाळी लय आलता, पहाटेपासूनच पाऊस चालू होता. तर हे एवढंच राहिले फक्त आपलं. आता थोड्याच वेळात आता मिस्त्री येतंय ह्याचं लाईटिंगवालं, लाईटिंगची फिटिंग बघू आता कसं करतात काय बघूया. तर मित्रांनो बघू शकता आपलं कॅमेऱ्यातून किती मोठं अंतर दिसतंय. तर हे जवळपास सतराशे स्क्वेअर फुटाचं अंतर आहे आपला, सतराशे स्क्वेअर फुटाचा स्लॅब आहे. तर कमेंट करून सांगा की ही किती लागेल, सिमेंट किती लागेल. तर सिमेंट केलंय मी दोनशे पोती बुक केलंय, पण त्यातला अंदाज जाईन किती त्याचा काय भरोसा नाही. म्हणून म्हणलं आता तुम्हाला आता काय जणांनी घर बांधलं असेल, कोणी बांधणार असेल, कोणी इंजिनियर बी बघत असेल ही व्हिडिओ, कोणी ठेकेदार बी बघत असेल. का तर मी एकदा पी सी सीला टाकलं होतं तर राईट आकडो सांगितलं होतो. राईट जेवढं क कमेंट आल्या का त्याच्या फक्त एक ते दोन पोत्याचं इकडं तिकडं झालं, लोकांना अंदाज लय राव, बघून सुद्धा सांगते ती काय काय जण. तर ही सतराशे स्क्वेअर फुटाचा आपला स्लॅब आहे. चला आता थोड्या वेळात येते लाईटीवालं, लाईटिंग फिटिंग करून घेऊया. ते स्लॅबच्या आधी ते स्लॅबात टाकतात ना. तर भावानं ह्या बघा पस्तीस पाईप आहे त्या, आणि पॉलीकॅप कंपनीचं मटेरियल आहे. तर अजून इकडे एक बॉक्स आहे बघा, त्या बघा ते बॉक्सच्या <laughs> काय करते बॉक्सला, काय करते तू, काय करते? होय चला.
सरळ तिथं फरवे टाका.
तर फायनली काम चालू झालेलं आहे. हे बघा मटेरियल हातरलंय आणि चालू आहे जोरात. इकडे खाली उभं राहिली, जा की काम धंदा बघ काहीतरी.
मला कामच नाही तरी घरी असते तर खंडीभर काम केलं असतं. ते काय ह्यांना पैसे हातरून लागू काय काम कर म्हणतो.
तर हे आहेत आपले ओम कंस्ट्रक्शन आमच्या टेंभुर्णीतले, ते एकदम मस्त काम करतायत.
चौघ जण आहेत तसे तुम्ही काम करा जरा.
चार पाच जणांकडे चौकशी केल्याच्या नंतर फायनली आपण ह्याला कन्फर्म केलंय.
कोण आहे ते? कोण आहे रे?
कुठं कोण आहे तुला काय बावसाळे काय
अहो दीदी म्हणा आवाज आलाय.
दीदी?
बघा बघा त्या काही हाक मारत परी नाही काही पोरगी हाक मारत चाललंय.
परी आली काय? परे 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 आली होय. राम राम पाहुणे.
तुमच्या पाहुणे दिसतंय.
पाहुणं चाललं.
पुण्याचे होय.
तो ते कसं करतंय बघ, तो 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 कसं करतंय, तोंड झाकतंय.
माझे सासू सासरे काय की?
आता काय नाही खरं तुला उद्या उचलत्यात व्हिडिओ मध्ये दिसला तू आता. तोंड झाक, तोंड झाक. आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते आहे पॉलीकॅप कंपनीचं. तर पॉलीकॅप आणि मोदी सध्या मार्केटमध्ये चांगलंच चालतंय. ते काय शिदू, जेवणाचा डबा आहे काय?
जेवणाचा डबा नाही राव, वडापावचा डबा आहे.
<laughs> वडापाव. तरी एवढे पस्तीस पाईपाचा बंडल आणलेला आहे. झालं निम तर झालं यांचं.
तू आनंद.
थोडंसं बांधायचं राहिलं इथलं, ते आता स्लॅबच्या टायमिंगला लाईव्ह मध्येच.
युट्यूबला लाईव्ह.
हो, तुला किती मोठं खेळाय आणलंय बघ. खेळती का?
तू लवकर आलेस तर आम्हालाही करू लागत असतं.
हा हो, सगळं तुलाच भांडी बसणार, तू कशाला खेळती ना आता ह्याला खेळ की.
हो, शाळेला डबा घ्यायला चार डबे, चार डबे.
हो, शाळेचा डबा आहे.
ह्याच्यात भाजी बांधायची, ह्याच्यात भात बांधायचा, ह्याच्यात चपाती बांधायची.
तुम्ही लक्ष
टीव्ही बघाय.
टीव्ही बघायला गेली ती. मग इथं आपलं काम चालू आहे. हा, ती माणसं तुझी बा आठवण करतो, परी कुठे गेली? हा हा
पप्पा,
ज्याला काढला नाही का बाहेर? तर मित्रांनो एवढी गर हा हा गडबड एवढी की
बघा. तर मित्रांनो, आज आमचा पडायचा स्लॅब.
स्लॅब भरायचा आहे म्हणायचं.
आमचे बाबू उद्या, माझे बाबू येते.
<laughs> आ बाबा येतात नंतर.
माझं
चला, लय गडबड आहे आज लवकर. किती साडेसात आठ वाजले त्या.
पप्पा, शिव काय म्हणते, माझा बाबा उद्या येणार आहे करते युट्यूबला आपल्या.
हम्म होय, बर चला, झालं, आणला का चार?
येते.
या चला.